अहो जरांगे कोण हो? जरांगे कोण आहे? जरांगे 2% रद्द करणारा त्यो कोण आहे? अहो त्यो काही म्हणजे याच्या का निजामाच्या काळातला तो एक म्हणजे हे त्याला कुठलं ज्ञान आहे का? त्यो तुम्ही त्या दिवशी पत्रकाराला काय म्हणलं ऐकलं का तुम्ही का की बाबा ते काहीतरी मला वाटतं हा खौट शेंगदाणा खाल्ला का तो, तो कुत्र्याचा गु वाळल्याला खाल्ला का? याला टेस्ट घेतलेली यांनी असणार आहे ना, तेव्हा ते समोरच्याला. मला सांगा, मी जर समजा काहीतरी केलं असेल तर ते तुम्हाला मी विचारीन. हो, तुम्ही केलंच नाही तर तुम्ही कसं काय हे करता? तसं यांनी प्रत्येकाची जे वस्तू आहेत, कुत्र्याचा गो, खौट शेंगदाणा, कुठं सळलेली भाजी, कुठं पडलेली दारू, कुठं वला गांजा, हे सगळे टेस्ट घेतलेली आहे. म्हणून हे लोकाला सांगतो, समाजाचा दोष नाही त्याच्यात, दोष ह्या गध्याचा आहे. आणि ह्या गध्यामुळं समाजात आज जर फूट पाळली असन, समाजा समाज तर ह्या गध्यानी पाळली. आणि ह्या गध्यामुळं सगळा तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये जातीतेट निर्माण झाला. आणि स्वतः आज मी लिहून देतो, मी स्वतः अडाणी असून की फक्त तोटा झाला असेल तर सगळ्यात जादा मराठा समाजाचा आणि एक सामान्य 10% जो समाज आहे गरीब मराठा त्याचा.
ओबीसीचे नेते बटुळे बाबा माझ्यासोबत आहेत. बीडमधील महाएल्गार सभा पार पडल्याच्या नंतर आता ओबीसी नेते जे आहेत ते प्रमुख झालेले आहेत. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणारा जो GR जो आहे तो आता सरकार रद्द करेल असं वाटतंय?
सरकार रद्द करीन म्हणजे जी आज आमची वज्रमूठ तयार झाली या बीडमधून ओबीसी समाजाची, सर्व 18 पगड जातीची, SC STची, तर हे सर्व समाजाला कळलेलं आहे की याच्यामध्ये सरकारने काय धोकेगिरी चालली आणि ह्या मराठा प्रस्थापित लोकांनी काय धोकेगिरी चालली, त्याच्यावर हे आज मेळावा झालेला आहे. कारण हे कॅन्सल करावंच लागेल. जोपर्यंत ते कॅन्सल होत नाही तोपर्यंत SC ST आणि OBC हे सर्व समाज स्वस्थ बसणार नाही. कारण हे अनेक ठिकाणी जर वेळ प्रसंग पडला तर मुंबईला जाऊ, मंत्रालयात जाऊ आणि मंत्रालयात जाऊन पण त्यांना प्रश्न विचारू की बा नेमकं OBCने केलं आहे काय तुमचं, आणि फडणवीस साहेबाला पण विचारू, कारण DN तर तुमचा DNA तर काय OBC आहे ना, मग OBCला DNA तर तुम्ही म्हणता OBCचं आहे आणि वाटोळं तर शेवट तुम्ही OBCचंच केलं, मुंडक्यावरच पाय दिला. आणि ते एक नागपूरचं कोणीतरी काहीतरी म्हणजे ते एक तायवडे आपलं काहीतरी तो बोलतोय की बुवा OBCला धक्का लागत नाही.
अरे बाबा, एक सांग की ओबीसीला धक्का लागत नाही याच्याबद्दल आम्ही तुला 99% प्राधान्य देतो. पण आदली जी मी शेतकऱ्याचं लेकरू आहे, शेतकऱ्याचंच उदाहरण देणार. मी काही MA BAचं एखाद्या कलेक्टर आहे, आमदार खासदाराचा मुलगा नाही. आदलीमध्ये 2.5 किलो धान्य बसतंय आणि त्याच्यामध्ये तू 5 किलो धान्य टाकायचं म्हणतोस, तर हे 5 किलो बसतंय कसं हे आमच्या ओबीसी समाजाला, हा भटकेमुक्त समाजाला हे दाखवून दे. जर त्याच्यामध्ये तो 5 किलो धान्य बसीलच तर नक्कीच आमचं ओबीसी मान्य करीन बा, खरोखरच धक्का लागत नाही.
आज व्यासपीठावरलं चित्र वेगळं दिसलं. भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे असतील, पडळकर असतील, हे बरेच नेते जे आहेत ते या व्यासपीठावर दिसले. मात्र यांच्या सरकारसोबत होणाऱ्या चर्चेच्या माध्यमातून कुठेतरी सकारात्मक या GRच्या संदर्भात निर्णय ओबीसीच्या बाजूने येण्याचं वाटतंय?
नाही नाही, ओबीसीच्या बाजूने आता जर सरकारला गरज असेल ओबीसीची तर ओबीसीच्या बाजूने येईल. आतापर्यंत आपले जे ओबीसीचे नेते होते प्रत्येक पक्षात विभागलेले होते, प्रत्येक याच्यात हे व्हायचे, नको बाबा जाऊ द्या, चला चाललंय, आज ना उद्या काहीतरी कोणतं तरी धोरणात लागन, एखादं कुत्रं भोगतंय भोकू द्या बाबा कुत्र्याला, काय फरक, पण बाकीचा वितर समाज आपला, बाकी मराठा समाज आहे आपल्या एकूणाला, ह्या तत्वाने हे आज जे नेते जे एकांत्र झाले तर याच्यामुळं 1-2 वर्षापासून शांत होते, तीर होते का नको हे दुखायला कोण्या मित्रच आहेत, आज ना उद्या आपण ह्याला याच्यामधून पक्षातून त्या पक्षात आलेले ते आपलेच आहेत, ह्या पक्षातून त्या पक्षात गेलेले आपलेच आहेत, संगत राहतो, मंत्रालयात संगत येतो. ह्या भूमिकेतून ह्या ओबीसी नेत्यांनी आतापर्यंत 2 वर्षे कळ काढली, पण शेवट आज नाविलाज झाला की एक कुठलं तरी कुत्रं काहीतरी भोकत आहे एक, आणि ते कुत्रं काय करतंय ह्या याच्याकरता शेवट एक साधारण जे भटकेमुक्त समाज SC ST OBC यांना एकांत्र करून जो काय निर्णय होतो कायद्याचा तो आज त्यांनी आम्हाला याच्या सामान्य जनतेच्या कानावर घातलेला आहे.
वंजारी समाजाचं 2% आरक्षण आहे ते देखील रद्द करण्याची जरांगेकडून मागणी केली.
जरांगे कोण हो? जरांगे कोण आहे? जरांगे 2% रद्द करणारा तो कोण आहे? अहो तो काही म्हणजे याच्या का निजामाच्या काळातला तो एक म्हणजे हे त्याला कुठलं ज्ञान आहे का? तो तुम्ही त्या दिवशी पत्रकाराला काय म्हणलं ऐकलं का तुम्ही का की बाबा ते काहीतरी मला वाटतं हा खौट शेंगदाणा खाल्ला का तो, तो कुत्र्याचा वाळल्याला खाल्ला का? याला टेस्ट घेतलेली यांनी असणार आहे ना, तेव्हा ते समोरच्याला. मला सांगा, मी जर समजा काहीतरी केलं असेल तर ते तुम्हाला मी विचारीन, हो तुम्ही केलंच नाही तर तुम्ही कसं काय हे करता? तसं यांनी प्रत्येकाची जे वस्तू आहेत, कुत्र्याचा गो, खौट शेंगदाणा, कुठं सळलेली भाजी, कुठं पडलेली दारू, कुठं वला गांजा, हे सगळे टेस्ट घेतलेली आहे. म्हणून हे लोकाला सांगतो.
समाजाचा दोष नाही त्याच्यात, दोष ह्या गध्याचा आहे. आणि ह्या गध्यामुळं समाजात आज जर फूट पाळली असन, समाजा समाज तर ह्या गध्यानी पाळली. आणि ह्या गध्यामुळं सगळा तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये जातीतेट निर्माण झाला. आणि स्वतः आज मी लिहून देतो, मी स्वतः अडाणी असून की फक्त तोटा झाला असेल तर सगळ्यात जादा मराठा समाजाचा आणि एक सामान्य 10% जो समाज आहे गरीब मराठा त्याचा.
तुम्ही म्हणतायत की जरांगे पाटील दारू पितात, मात्र ते तर म्हणतात दारू वगैरे पित नाही.
ऐका, कसं असतं, आता इथं पटांगणात आलो मी, ही सगळी जनता आहे, तुम्ही काही बघायला आहेत का मी मागं काय केलंय म्हणून? हा, अरे ज्यांनी केलंय समोर या, तिकून त्याच्याजवळ मीडिया ठेवा, माझ्यापाशी मीडिया ठेवा, मग बघू आपण काय केलं. असं काय असतं हावर मार मार माकू बोलवतो.
काय माहिती?
अहो सगळंच माहिती आहे, सगळंच माहिती आहे. काही ऐका, त्यो ऐका, मी समाजाच्या हेतूचा माझ्या अनेक मित्र असल्यामुळं दुःख देत म्हणून मी काही गोष्टी बोलत नाही.
थोडंफार काय माहिती देण्यासारखं?
टोटल माहिती आहे जरांगे पाटलाचं काय काय आणि कुठं कुठं काय काय केलंय म्हणून 35 वर्षाच्या काळामध्ये.
ओके, धन्यवाद. हे होते बटुळे मामा. आणि मात्र जरांगे पाटील यांचं बॅकग्राऊंड सांगताना आणखीनही त्यांनी स्पष्ट जे आहे ते वक्तव्य केलं नाही. मात्र या त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया ओबीसीच्या एल्गार सभेच्या नंतर काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.